हॅलो फ्रेंड्स, तर आज हा व्हिडिओ याच्यासाठी काढते की ह्या इनोच्या पॅकेटवरती काय लिहिलंय, gets work to in six second असं लिहिलेलं आहे याच्यावरती. तर खरंच हे सहा सेकंदात असर करतं का? असंच बोलता बोलता जोक झाला मगाशी. मी बिनूच्या पप्पांना सांगत होते की मला eno घेऊन ये म्हणजे मला लगेच बरं वाटेल सहा सेकंदात वाटलं तर. ह्याच्या त्याच्या पुढचं वाक्य हे होतं, तर त्यांना पण हसायला आलं की वाटलं तर म्हणजे सहा सेकंदात बरं वाटलं तर वाटेल, पण नाही तर नाही पण वाटणार. तर हा प्रयोग आज करणार आहे आणि जे काय ते मी खरं सांगणार आहे. मला जर खरंच बरं वाटलं सहा सेकंदात तर मी तोही व्हिडिओ शेअर करेन तुम्हाला याच्यासोबत. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघा. मी अर्धा ग्लास पाणी घेतले, त्याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकते.
This is a very lemon flavour. हे बघा, सिक्स सेकंड बघायचं आपलं, सिक्स सेकंड. बघा, असं सुरू झालं आहे त्याच्यावरती ड्रक ड्रक व्हायला लागले. तर आपण बघूया challenge reality of Eno. Expose करूया आपण इनोलाच, बघूया रियालिटी ऑफ eno काही म्हणू शकता तुम्ही.
नाही, ते जे ते जे लिहिलेलं ते टोटली रॉंग आहे,
नाही ना, सिक्स सेकंड होऊन गेले ना,
पण ना काही नाही होत लगेच लगे. आणखीन एक दोन पॅकेट थोड्या वेळाने असर होईल त्याचा.
असे जगत कोण
लगेच लगे असर होत नाही त्या इनोचा. आणि जर कोणाला झाला असेल ना मला कमेंट्स करून नक्की सांगा.
सिक्स सेकंड नाही सांगा. चला तर आता तुम्हाला समजलंच आहे, रिव्ह्यू कळले आहे काय झालंय. तर चला आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला टाटा, बाय बाय, सिया.